तर आज आपण coffee shop style cold coffee बनवणार आहोत. तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आपल्याला पहिले इथे कॉफी घ्यायची आहे. इथे मी नेस्कॅफेची कॉफी घेतलेली आहे. कॉफी आपल्याला 1 टेबलस्पून घ्यायची आहे. त्याच्यानंतर साखर आपल्याला 1 टेबलस्पून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी ॲड करायचं आहे. इथे मी आपलं नॉर्मल पाणी असतं ते घेतलेलं आहे. पाणी ॲड करून झाल्यानंतर आपल्याला ती कॉफी साखरेमध्ये छान फेटून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर मशीन असेल तर तुम्ही त्यानेही करू शकता किंवा जर तुमच्याकडे चहाची जी आपली चाळणी असते तिनेसुद्धा खूप छान फेटून होतं. तर इथे मी चमच्याने तुम्हाला करून दाखवते. तर इथे आपली कॉफी छान फेटून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता छान जाड अशी झालेली आहे. तर आता आपण cold coffee बनवण्यासाठी घेणार आहोत. तर इथे मी आधी एक ग्लास घेतलेला आहे. त्या ग्लासमध्ये आपल्याला बर्फाचे तुकडे ॲड करायचे आहेत. तर इथे मी 6 आईस क्यूब्स ॲड केलेले आहेत. बर्फाचे तुकडे ॲड करून झाल्यानंतर आपण जी कॉफी फेटून घेतलेली आहे ती आधी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. ती कॉफी ॲड करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर इथे मी दूध ॲड केलेलं आहे. दूध ॲड करून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा त्याच्यामध्ये आपण जी कॉफी फेटून घेतलेली आहे ती कॉफी आपल्याला पुन्हा ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर इथे मी वरूनसुद्धा फेटून घेतलेली कॉफी ॲड केलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आधी ग्लासला चॉकलेट लावून त्याच्यानंतरसुद्धा ही प्रोसेस करू शकता. तर वरून मी चोको चिप्स ॲड केलेले आहे. चोको चिप्स ऑप्शनल आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही वरून कॉफीसुद्धा टाकू शकता किंवा तुम्हाला चॉकलेट हवं तर ते सुद्धा टाकू शकता. तर इथे मस्त अशी कॉफी शॉप स्टाईल आपली cold coffee तयार आहे. तर आधी ती आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तुमच्याकडे स्ट्रॉ असेल तर तुम्ही स्ट्रॉने केलं तरी चालेल. तर इथे आपली मस्त cold coffee तयार आहे. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.